सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. अपने मन की मैं जानू और पी के मन की राम. सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. माला पे सिमरू मैं सीताराम. सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. प्रेम के रंग में ऐसी डूबी, प्रेम के रंग में ऐसी डूबी, जी का है ये हाल, जी का है ये हाल. अंगारों पे नींद आ जाए, कानों पे आवाज. सांसों की माला पे सिमरू मैं सीताराम. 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 सांसों की माला पे सिमरू.
वा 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 वा, जोरदार जरा टाळी वाजवा. काय लेकरू, वा वा वा, फार गोड, फार गोड. हे वय खेळण्या बागडण्याचं वय राव. आपल्यालाही वाटतं आपलं लेकरू असं गाणारं मोठ्यापणी व्हावं गाणारं, पण तसं होत नाही. आपलं निघतं पिणारं. काय करावं, जे हे वय हो, ज्या वयात मोबाईल चालण्याचं वय नाही, खेळण्या बागडण्याचं, त्या वयात टाळ राव या लेकराच्या हातात. नक्कीच भवितव्य. हा, पोरगं रडायला लागलं की तुम्ही आम्ही मोबाईल देतो राव त्याच्या हातात. मोबाईल टाळून आम्हाला ज्ञानेश्वरी देता येईल का? गाथा देता येईल का? ती अक्षरे नव्हती देखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका, किंवा एक एक शब्दामध्ये आहे माझा रमाकांत. लेकराला ज्ञानेश्वरी द्या, गाथा द्या, रामरक्षा स्तोत्र. आता रामलल्लाजी येत आहेत. राम आयेंगे तो अंगना सजाऊंगी, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. दीप जला के मैं दिवाली मनाऊंगी, मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम.
राम आयेंगे. रामरक्षा स्तोत्र द्या लेकरांच्या हातात. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक एक अक्षरम पुंसा महापातक नाशनम ध्यात्वा नीलोत्पलश्याम रामराजीव लोचनम जानकी लक्ष्मण पेतो जटा मुकुट मंडितम सासीतु धनुर्बाणम पाणी नक्त चरांतकम स्वलीलया जगत्रातुर्माभिभृतजम विभुम राम रक्षा पठित प्राज्ञम पापघ्नीम सर्व कामदाम शिरो मे राघवम पातुम भालम दशरथात्मजा जिह्वा विद्यानिध पातु कंठ भरत वंदिताः स्कंदो दिव्यायुध पातु भुजो भग्नेशार्मुक करो सीतापति पातुम हृदयम जमदाग्निजित मध्यम पातु खरध्वंसिन नाभिम जाम वदाश्रयः सुग्रीवेश कटे पातु शक्तिनि हनुमत प्रभुः उरो रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृतः जानुनी सेत्कृत पातु जंगे दशमुखांतकः पादो विभीषण श्रीदम पातो रामो खिलम वपु. सगळं म्हणता येईल, वेळ आपल्याकडे कमी आहे. देऊन बघा हनुमान चालीसा म्हणून बघा, एक महिन्यात वेगळा रिझल्ट येईल तुम्हाला. करून बघा. माय बापाचं दर्शन घेतल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नका, नका पडू राव. फूल कभी दोबार नहीं खिलते, जन्म कभी दोबार नहीं मिलते. मिलने को तो हजार लोग मिल जाते, लेकिन हजारों गलतियां माफ करने वाले माँ बाप नहीं मिलते, माँ बाप नहीं मिलते. आता सध्याच्या या कलियुगामध्ये मायबापाला दोन दोन महिने बोलत नाही अशी माणसं, अशी पोरं आपण महाराष्ट्रात पाहतोय. बोलत नाही मायबापाला ते. अरे एकदा गेल्यानंतर कळतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, द्या त्यांना प्रेम. एकदा माय गेली का मग माणसं म्हणतात, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, कुठं गेली माझी आई मला करमत नाही, हे ना गाई मला झोप येत नाही, नऊ महिने गर्भात ठेविले, बोट धरून मला चालविले, रडू आले आई पोर गाईल अंगाई, अगय नागाई अगय नागाई मला झोप येत नाही. गेल्यानंतर माणसं.